अद्वैतने केलं रोहिणीचं कारस्थान उघड, मालिकेने गाठला शेवटचा टप्पा. छोट्या पडद्यावरील laxmichyapavlani मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर आपली छाप सोडली. मालिकेतील अद्वैत कलाच्या जोडीने प्रेक्षकांना आपलंसं केलं. दमदार कथानक आणि मल्टीस्टार असलेल्या या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. तसेच या मालिकेतील मुख्य नायिका ईशा केसकर हिने अचानकपणे मालिका सोडल्यामुळे त्याचा परिणाम मालिकेवर झाला आहे. अवघ्या काही दिवसातच ही मालिका शेवटच्या टप्प्यावर आली आहे. मालिकेत रोहिणी चांदेकर कुटुंबाला विषबाधा करून मारण्याचा प्रयत्न करते, मात्र अद्वैतने तिच्या या कारस्थानाला उघड करून तिला पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. येत्या 12 डिसेंबरला laxmichyapavlani या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित केला जाणार आहे. तर मालिकेचा शेवटचा भाग नक्की काय असेल आणि तुम्ही या मालिकेला किती मिस कराल हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचा चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.